नमस्ते, आज आपण बघणार आहोत सगळ्यांचीच फेवरेट बर्फी आणि ती आहे खोबऱ्याची बर्फी. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी खोबरं घेतलेलं आहे, दोन नारळ घेतलेले आहेत फोडून, असे प्रकारे त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. जेवढे जमतील त्याचे मी मागची पाट आहे ब्लॅक ती खरवडून काढलेली आहे आणि मग नंतर मिक्सरमधनं हे सगळं खोबरं मी बारीक करून घेतलेलं आहे. या कपाने बरोबर अडीच कप एवढं हे खोबऱ्याचा किस तयार झालेला आहे. तुम्ही खवून खोबरं घेतलं तरी सुद्धा चालेल, मिक्सरमधनं बारीक केलं तरी सुद्धा चालेल. आता आपल्याला हे जे खोबऱ्याचा जो किस आहे तो अडीच कप झालेला आहे, तो आपल्याला थोडासा तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. तर इथे कढई घेताना जाड बुडाची कढई घ्या, नॉनस्टिकची वगैरे कढई घेऊ नका, कारण आपल्याला हे खूप परतायला लागतं आणि हे चिटकतं सुद्धा कढईला, त्याच्यामुळे इथे जाड बुडाची मी इथे कढई घेतलेली आहे. आणि थोडंसं एक चमचाभर तूप टाकलं आणि त्यामध्ये आता हा खोबऱ्याचा जो किस आहे ना तो आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे मी साधारण एक ते दीड मिनिटं खोबऱ्याचा किस परतून घेतला. आता ह्यामध्ये साखर घालत आहे. तर इथे अडीच कप किस होता, त्यासाठी मी इथे पावणे दोन कप साखर घेतलेली आहे. तर तुम्हाला गोड खूपच आवडत असेल तर दोन कप घ्या, पण पावणे दोन कप जी घेतलेली आहे ना ती अगदी परफेक्ट प्रमाण आहे गोडीसाठी, व्यवस्थित गोड बर्फी तयार होते. तर आता आपण जी बर्फी करणार आहोत ना ती एवढी सोपी पद्धत आहे करायची. तुम्ही पहिल्यांदा जरी करत असाल तरी तुमची बर्फी अगदी परफेक्ट होईल. तर इथे मी थोडंसं ह्यामध्ये पाणी घालत आहे. थोडं म्हणजे साधारण जे आपले पोहे खायचा चमचा असतो ना त्या चमच्याने दोन ते तीन चमचे फक्त इथे पाणी घातलं आहे. का तर ते जे आपण साखर घातली आहे ती काही वेळा काय होते, कचकच अशी लागते बर्फीमध्ये. जेव्हा बर्फी आपण खातो सगळी तयार झाल्यावर तेव्हा थोडीशी कचकच लागते. तर साखर नीट मेल्ट होण्यासाठी, वितळण्यासाठी आपण अगदी थोडंसं पाणी घालणार आहोत, म्हणून मी इथे दोन ते तीन चमचेच पाणी घातलेलं आहे. त्यामुळे साखर छान वितळते आणि अशी खोबऱ्यामध्ये बघा तुम्हाला दिसत असेल छान एकजीव झालेला आहे. आता साखर पूर्ण वितळलेली आहे आणि अगदी मऊ असा आपला हा खोबऱ्याचा किस तयार झालेला आहे. आता आपल्याला इथून पुढे छान आता हे ड्राय होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता बघू शकता तुम्ही ओलसरपणा दिसत आहे, साखर कारण पूर्णपणे वितळलेली आहे आणि थोडंसं आपण ह्यामध्ये पाणी घातलं होतं. दूध घाल घातलं तरी सुद्धा चालेल, पण परंतु जर बर्फी आपल्याला जास्त दिवस ठेवायची असेल तर इथे पाण्याचाच वापर करा. तर आता साधारण जवळपास दहा ते बारा मिनिटं आपल्याला लागणार आहेत पूर्ण बर्फी तयार होण्यासाठी. तर मीडियम गॅस ठेवायचा आणि एक सारखं आपल्याला आता ह्याला हलवत राहायचं आहे. अशा प्रकारे हळूहळू ते लगेचच ड्राय व्हायला सुरुवात होते आणि आपली बर्फी पूर्ण होण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला लागतातच. तर आता आपण मस्तपैकी मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि एकसारखं याला हलवत राहायचं आहे अशा प्रकारे. तर तुम्हाला दिसतच असेल सा कढईला बाजूला साखर ही अशी कोरडी कोरडी होते आणि मग साखर ही कढईला अशा प्रकारे चिटकते. तर सगळीकडनं सारखं आपल्याला ते असं खरडून उलटण्याने काढायचं आहे आणि मिक्स करत राहायचं आहे आणि परतत राहायचं आहे. तर इथे पूर्ण छान आपला आता कोरडा झालेला आहे, खोबऱ्याचा किस आहे तो मस्तपैकी साखर एकजीव तर झालीच होती. आणि आता मी गॅस बंद केलेला आहे कारण की आपलं हे तयार झालेलं आहे. तर ज्यामध्ये आपल्याला वडी थापून घ्यायची आहे ना त्याला मस्तपैकी तूप लावून घ्यायचं आहे सगळीकडे. हे आधीच करून ठेवायचं आहे, मग नंतर आपल्याला फटाफट यामध्ये वडी थापायची थापायला लागते. तर तुम्ही खोबऱ्याचं किस बघा, तुम्हाला आयडिया येण्यासाठी सांगते, असा एकदम ड्राय व्हायला पाहिजे. जेव्हा साखर वितळते तेव्हा कसा ओलसर झालेला असतो का नाही, आणि आता बघा मस्त ड्राय झालेला आहे. तर सगळीकडे मी काढून घेतला आणि मस्त पटापट याला थापून घ्यायचं आहे. तशी चपटी एखादी वाटी घ्यायची, त्याला तूप लावून घ्यायचं आणि अशा प्रकारे लगेचच गरम असतानाच थापून घ्यायचं, म्हणजे वड्या छान पडतात आपल्या. तर हे बघा अशा प्रकारे एकसारखं सगळं मी थापून घेतलंय आणि अगदी एक दोन मिनिटं थांबायचं आणि लगेचच त्याच्या वड्या पाडून घ्यायच्यात. वड्या काढायची घाई करायची नाही, काढायला मात्र पूर्ण थंड होऊ द्यायचे. फक्त वड्या कट करून घ्यायच्या, कारण की काय होतं हे थंड झालं ना की कडक होतं आणि मग आपल्याला कट करता येणार नाही. त्यामुळे थोडंसं ओलसर असतानाच आपण हे असे वड्यांचे काप करून घ्यायचे आपल्याला जे शेपमध्ये करायचे त्या शेपमध्ये. तर इथे मी चौकोनीच आकारामध्ये अशा प्रकारे उलटण्यानेच कट करून घेतलंय आणि आता पूर्ण थंड करून घेतलं. अर्धा तास मी ठेवून दिलं होतं हे वड्यांचं जे आहे ते मिश्रण. आणि आता बघू शकता कसलं मस्त बघा इझी आपल्या वड्या निघत आहेत. हे बघा मस्तपैकी अगदी चौकोनी शेपमध्ये छान, अजिबात काहीच त्रास नव्हता, आपल्या वड्या ह्या तयार झालेल्या आहेत. तर आता आपण एका प्लेटमध्ये वड्या सगळ्या काढून घेऊया. आणि आहे का नाही करायची पद्धत अगदी सोपी. जेवढं आपण खोबरं घेतलंय त्यापेक्षा थोडीशी कमी साखर घ्यायची, थोडंसं पाणी टाकायचं आणि एकसारखं हलवत राहायचं. तुम्हाला एक वडी तोडून दाखवते मी. आतनं अगदी सॉफ्ट सॉफ्ट आणि वरनं मस्त क्रिस्पी अशी आपली ही वडी तयार झालेली आहे. खूप सोपी आहे पद्धत, करून बघा. केल्यास कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.